नमस्कार, मी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय. सर्व सातारकरांना आवाहन करतोय की त्यांनी मोठे संख्येत त्यांनी येऊन मतदान करावं. मतदारांनी निर्भीडपणे त्यांनी येऊन मतदान करावा. त्यांचा लोकशाहीचा जो हक आहे, तो अधिकार आहे, तो त्यांनी बजवावा. त्यांच्या स्वागतासाठी आणि सातारा जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदाराच्या प्रक्रियेला कुठेही कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही यासाठी संपूर्ण सातारा जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन त्यांचे स्वागतासाठी तयार आहे आणि आतुर आहे. सगळ्यांनी येऊन शंभर टक्के मतदान करावं. सगळ्यांना उद्याच्या या पर्वासाठी शुभेच्छा.